कोपऱ्यामध्ये मनाच्या एक आडोसा दिला. कोपऱ्यामध्ये मनाच्या एक आडोसा दिला. प्रेम मागितलेस तू मी तुला चाफा दिला. कोपऱ्यामध्ये मनाच्या एक आडोसा दिला. कोपऱ्यामध्ये मनाच्या एक आडोसा दिला. प्रेम मागितलेस तू मी तुला चाफा दिला. प्रेम मागितलेस तू मी तुला चाफा दिला. बंधनांची साखळी लादायची नव्हती मला. बंधनांची साखळी लादायची नव्हती मला. जोडण्यासाठी परस्पर मी तुला धागा दिला. प्रेम मागितलेस तू मी तुला चाफा दिला. गोष्ट छोटीशी लपवणेही नकोसे वाटले. गोष्ट छोटीशी लपवणेही नकोसे वाटले. मी क्षणाचाही तुला प्रत्येक मागोवा दिला. प्रेम मागितलेस तू मी तुला चाफा दिला.
फार काही द्यायला नव्हते असे माझ्याजवळ, फार काही द्यायला नव्हते असे माझ्याजवळ, चेहऱ्याचा ओंजळीमध्ये तुझ्या साचा दिला. प्रेम मागितलेस तू अन मी तुला चाफा दिला. भाळली असणार दुनिया गौरवर्णावर तुझ्या, भाळली असणार दुनिया गौरवर्णावर तुझ्या, मी तुझ्या कानाजवळ ठिपका जरा काळा दिला. प्रेम मागितलेस तू मी तुला चाफा दिला.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता सोलापूरमध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस.